इतका मोठा dahihandi चा उत्सव आणि अ, इतके दिग्गज आज या अ, मंचाला लाभले. आम्ही इकडे असतानाच आपले सीएम साहेब आले, डेप्युटी सीएम साहेब आले. सगळ्यांचा उत्साह, सगळ्यांच्या शुभेच्छा बघून खूप भरून आलं. मी स्वतः मुंबईची आहे. अ, साऊथ मुंबईमध्ये माझा जन्म झालाय आणि अम, लहानपणापासून dahihandi चा आपल्याकडे किती उत्साह आहे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आणि आज चित्रपटाच्या निमित्ताने अ, dahihandi ला येणं ही एक फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळे माझी परमेश्वराकडे आणि आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अ, कन्हैयाकडे हीच मागणी आहे की आमचा चित्रपट जास्तीत जास्त लोकांनी बघावा आणि सक्सेसफुल व्हावा.
मॅडम, दिल दोस्ती दुनियादारीच्या वतीने तुम्ही सगळ्यांच्या मनावर राज्य केलं, पण आता चित्रपटाच्या अ, वतीने पण राज्य करणार आहात, काय सांगाल, काय अनुभव?
अम, म, दिल दोस्ती दुनियादारी या मालिकेबद्दल मी किती जितकं बोलेन तितकं कमी. आज मी इकडे आले तरी सुद्धा ऑडियन्समधनं सगळेजण मिनल मिनल म्हणून चीअर करत होते. मला वाटतं एका ऍक्टरला अशी एक भूमिका मिळणं ज्यांनी अनेक वर्ष अजरामर होतील ही फार मोठी गोष्ट आहे आणि ह्याच्यात परमेश्वरी आणि आईवडिलांच्या आशीर्वादा आणि कृपा कृपेशिवाय हे होणं फार अवघड आहे. अं, त्यामुळे मला खूप आनंद होतो या गोष्टीचा की लोकांना अजूनही ती भूमिका लक्षात आहे. आणि आता जो चित्रपट आमचा येणार आहे तो म्हणजे कुर्ला टू वेंगुर्ला, त्यासाठी मी खूप एक्सायटेड आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, जरूर पहा. अत्यंत उगाच सगळेच सांगतात खूप मस्त आहे, खूप मस्त आहे, पण असं नाही, खरंच खूप मस्त आहे. खरंच खूप अं, हसवणारा चित्रपट आहे. संपूर्ण कुटुंबाबरोबर पाहता येईल असा चित्रपट आहे. सोशल इश्यूला धरून विनोदी पद्धतीने तो इश्यू मांडलेला आहे. त्यामुळे जरूर जाऊन चित्रपटगृहात एकोणीस सप्टेंबरला पहा कुर्ला टू वेंगुर्ला.